जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प बफर चंद्रपूर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय शिवनीद्वारे सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येत आहे. तेंदूपत्ता गोळा करत असताना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मनुष्य हानीच्या घटनात दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या मजुरांनी सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. लक्षात असू द्या, सावधान रहा. तेंदूपत्ता गोळा करण्याकरिता भल्या पहाटे वनात जाऊ नये. सूर्योदय झाल्यानंतर 8-10 व्यक्तींच्या समूहाने तेंदूपत्ता गोळा करण्यासाठी वनात जावे. सतर्क राहून चहूबाजूने पाहत, बोलत चालत, काठी वाजवत वनात जावे. मोबाईलवर गाणे वाजवत राहावे. तेंदूपाने समूहाने राहून एकत्रितरित्या गोळा करावे. तसेच वनात एकट्याने तेंदूपाने गोळा करू नये. अति घनदाट क्षेत्र, सूचना फलक लावलेले ठिकाण, पाणवठे, नाले, गुहा असलेल्या ठिकाणी तेंदूपत्ता गोळा करू नये. अशा ठिकाणी आपल्यावर हल्ला होण्याची दाट शक्यता असते. वाघ, बिबट, अस्वल यांच्यासारखे हिंस्र वन्य प्राणी आढळल्यास आपल्या सहकार्यासह तात्काळ वनक्षेत्राच्या बाहेर निघावे व वन विभागास कळवावे. वनक्षेत्राच्या बाहेर पडताना सर्व सहकारी सोबत असल्याची खात्री करून घ्यावी. वन्य प्राण्यांद्वारे मानवी जीवितास कोणत्याही प्रकारचे नुकसान झाल्यास त्याबद्दलची माहिती त्वरित वन विभागास कळवावी. अधिक माहितीकरिता संपर्क वनपरिक्षेत्र अधिकारी शिवनी, 8007592087. क्षेत्र सहाय्यक कुकुडहेटी 9527318201. क्षेत्र सहाय्यक नलेश्वर 7744027876. क्षेत्र सहाय्यक शिवनी 8788933965. सावध राहूया, सतर्क राहूया आणि वन्य प्राण्यांद्वारे होणारे हल्ले टाळूया. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प बफर वनपरिक्षेत्र अधिकारी शिवनी कार्यालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.